श्री गजानन महाराज संस्थान शेगाव यांच्या वतीने एकशे पंधरावा श्री पुण्यतिथी उत्सव दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत धार्मिक प्रथा परंपरेनुसार मोठ्या उत्साहात व भक्तिभावात संपन्न झाला. या उत्सवात दररोज सकाळी काकडा आरती, गाथा भजन, दुपारी प्रवचन, सायंकाळी हरिपाठ व रात्री कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. हरिभक्त परायण सुरेश बुवा वाकडे, हरिभक्त परायण भरतबुवा जोगी, हरिभक्त परायण प्रशांत बुवा ताकोते, हरिभक्त परायण भरतबुवा पाटील, हरिभक्त परायण बाळूबुवा गिरनायकर यांच्यासह अनेक कीर्तनकारांनी आपल्या रसाळ कीर्तनांनी भक्तिमय वातावरण रंगवले. भाद्रपद शुद्ध प्रतिपदेला गणेश पूजन व व्रतस्थापना झाली. भाद्रपद शुद्ध सप्तमीला सकाळी दहा वाजता यागाची पूर्णाहुती पार पडली. तसेच संध्याकाळी सोहळ्यात श्री यंत्र स्थापनेनंतर भजन व कीर्तन झाले. उत्सवात चारशे बासष्ट दिंड्यांनी सहभाग नोंदविला. नियमपूर्तीनंतर त्र्याहत्तर नवीन दिंड्यांना टाळ, वीणा, मृदंग, ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा, एकनाथी, भागवत आदी संत साहित्याचे पताका वितरण करण्यात आले. जुन्या दिंड्यांना भजन साहित्य व पुस्तकांचे वाटप करण्यात आले. उत्सवात आलेल्या भाविकांसाठी भोजन प्रसादाची उत्तम सोय करण्यात आली होती. तसेच भाविकांच्या सोयीसाठी संस्थांतर्फे विशेष विश्रांती व निवास व्यवस्था करण्यात आली होती. तसेच श्री क्षेत्र शेगावसह पंढरपूर, अकोला, मानकापूर, अकोट, अंजनगाव, खामगाव अशा शाखांमधूनही दिंड्या उत्सवात दाखल झाल्या. संस्थांतर्फे एक लाख अठ्ठ्याण्णव हजारहून अधिक भाविकांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या उत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी संस्थांचे व्यवस्थापक, कार्यकर्ते व स्वयंसेवकांचे मोलाचे योगदान राहिले. श्री गजानन महाराजांच्या पुण्यतिथी उत्सवाचे पावित्र्य अनुभवण्यासाठी लाखो भाविकांनी उपस्थित राहून आपली श्रद्धा व्यक्त केली.